उत्तर प्रदेशनं ज्या प्रकारे कुंभमेळ्याचा कायदा तयार केला त्याच धर्तीवर नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी देखील राज्य सरकार मेळा प्राधिकरण तयार करून कायदा तयार करणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. हे प्राधिकरण पूर्णपणे प्रशासकीय प्राधिकरण असेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांनी आज त्र्यंबकेश्वर मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं आणि तिथल्या सुविधांची पाहणी देखील केली. त्यानंतर नाशिकमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो, तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे, कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे. जवळपास अकराशे कोटी रुपयाचा एक आराखडा तिथला तयार केलेला आहे. त्याचे दोन टप्पे आम्ही करतो आहोत. पहिला टप्पा जो सिंहस्थापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील. याच्यामध्ये दर्शनाकरता कॉरिडॉर तयार करणं असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था असेल, आपले जे तिथले वेगवेगळे कुंड आहेत, म्हणजे कुशावर्त एक आहेच पण अजून काही कुंड आहेत, या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन, तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि ए एस आयच्या मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाही, पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी या तयार करणं.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने.